पौष महिना शुभ की अशुभ याची संपूर्ण माहिती जाणून घेऊया. पौष महिना हा हिंदू पंचांगानुसार मराठी कॅलेंडरमधील 10वा महिना आहे. साधारणतः डिसेंबर ते जानेवारी दरम्यान हा महिना येतो. पौष महिन्याबाबत अनेक ठिकाणी वेगवेगळ्या श्रद्धा, समजुती आणि धार्मिक महत्त्व आहे. पौष महिन्याचे महत्त्व. शुभतेचे प्रतीक. पौष महिना सूर्यपूजेसाठी अत्यंत शुभ मानला जातो. या महिन्यात सूर्यदेवतेची पूजा केल्याने जीवनात प्रकाश, यश आणि आरोग्य लाभते असे मानले जाते. मकर संक्रांती या महिन्यात येते, जी अत्यंत शुभ मानली जाते. व्रत आणि उपासना. पौष महिन्यात पौर्णिमेच्या दिवशी सत्यनारायण पूजेला विशेष महत्त्व आहे. या महिन्यात घरगुती पूजा, धार्मिक विधी यांना प्राधान्य दिले जाते. तापस्यमय महिना. शास्त्रानुसार हा महिना तप व संयमासाठी अनुकूल आहे. धार्मिक ग्रंथात या महिन्यात केलेले दानधर्माचे महत्त्व विशेष आहे. अशुभ मानण्यामागील कारण. सामाजिक समजुती. काही प्रांतांमध्ये हा महिना शुभकार्यासाठी, उदाहरणार्थ विवाह, गृहप्रवेश यासाठी वर्ज्य मानला जातो. शीत ऋतूमुळे शरीरातील ऊर्जा कमी होत असल्याने काही लोक या महिन्याला निष्क्रियतेचा मान दर्शवतात. ग्रहांचे प्रभाव. पौष महिन्यात चंद्रग्रहण किंवा सूर्यग्रहण येण्याची शक्यता असते, ज्यामुळे काही ठिकाणी हा अशुभ मानला जातो. पौष महिना शुभ आहे का? धार्मिक दृष्टिकोनातून पाहिले तर हा महिना शुभ आहे. विशेषतः आत्मचिंतन, दानधर्म, उपासना आणि सूर्यपूजेसाठी योग्य आहे. मात्र पारंपरिक समजुतीनुसार काही शुभकार्य टाळली जात असल्यामुळे लोक त्याला काही प्रमाणात अशुभ मानतात. महत्त्वाचे मुद्दे. पौष महिन्याचा खरा अर्थ जीवनातील प्रकाश शोधणे आहे. श्रद्धा, परंपरा आणि विश्वास यावर पौष महिन्याचा प्रभाव असतो. हा महिना दान, तप, साधना आणि सकारात्मक ऊर्जेसाठी खूप महत्त्वाचा आहे. कळस. पौष महिना शुभ की अशुभ हा वाद निव्वळ समजुतींचा भाग आहे. प्रत्येक व्यक्तीने हा महिना सकारात्मकतेने घेत आत्मचिंतन आणि धर्माच्या मार्गाने पुढे जावे. हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि या प्रकारचे असे अजून नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Saahitya Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.